हे हॅलो गाईज, कसे आहात सर्वजण? तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्यासाठी आज नवीन ब्लॉग घेऊन आली आहे खूप दिवसानंतर ना. खूप दिवस झाला एडिट करून ठेवला होता हा ब्लॉग, पण पोस्ट करायचं मी विसरून गेले होते. तर आज आम्ही चालली आहे एका वेगळ्या ठिकाणी, म्हणजेच आमच्या ग्रामदैवतेचं दर्शन घेण्यासाठी. माझ्या मोठ्या भावाचं लग्न आहे, तर आमच्यामध्ये अशी पद्धत असते की लग्न ठरल्यावरती आम्ही जी पत्रिका असते ती पत्रिका पहिले आमचे जे कुलदैवत आहेत किंवा जे आमचे ग्रामदैवत आहेत त्यांना देतो, मग त्याच्यानंतर आम्ही पुढे ते लोकांना वाटायला चालू करतो. तर त्याच्यासाठीच आज आम्ही आमच्या गावाला चाललो होतो. आमचं गाव हे पुण्यापासून साधारण ते पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असेल. खडकवासल्याच्या रस्त्याने सरळ गेलं की क्रिकेटवाडी म्हणून एक गाव लागतं, तर त्या क्रिकेटवाडी गावामधनंच रोड आहे नांदोशीला जायला, जे की माझं गाव आहे. तिथे आमची ग्रामदैवत आहे वडजाई देवी म्हणून, तिचंच दर्शन घेण्यासाठी आज आम्ही चाललो आहोत. तशी तर मी नेहमी जाते तिच्या दर्शनासाठी, पण आज पहिल्यांदाच मी व्लॉग बनवते आहे, तर मला खूप छान वाटतं आहे. आणि गावाकडे जाताना मला खूप स्पेशल फील होतं, कारण की कितीही केलं तरी मला तिथे असं आपलापणा खूप वाटतो त्या गावामध्ये गेल्यावरती, नातेवाईकांना भेटल्यावरती. तर मी तुम्हाला पुढे गेल्यावरती आमचं मंदिर दाखवेल, तिथे जाण्याचा रस्ता दाखवेल आणि थोड्या मेमरीज पण दाखवेल. चला तर चला.
हाय कर नवरदेव.
आम्ही आलो आहे आमच्या कुलदेवतेचं दर्शन घ्यायला, जे की आहे नांदोशीमध्ये. आमच्या मोठ्या दादाचं लग्न आहे, तर आम्ही आमच्या कुलदेवतेला पत्रिका द्यायला आलो आहोत. तर हा त्याचाच ब्लॉग आहे की आमचं गाव कसं आहे. खूप सुंदर आहे आमचं गाव, खूप सुंदर. तर नांदोशीला आलो आहोत आमच्या कुलदेवतेचं दर्शन घेण्यासाठी. तर आपण सगळं बघूयात की मंदिर कसं आहे, काय आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे. चला तर आता आपण म्हणजे आमच्या कुलदेवतेच्या मंदिरामध्ये आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी अलाउड नाही आहे स्त्रियांना, पण आतमध्ये मंदिरामध्ये जाऊ शकतो. पण आता चला मी तुम्हाला आतमधून मंदिर दाखवते. ते आता थोडं कोणी येत नसल्या कारण थोडंसं अस्ताव्यस्त आहे, पण खूप सुंदर आहे. व्हिडिओमध्ये पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे आमच्या देवीच्या गाभाऱ्यामध्ये स्त्रियांनी प्रवेश केलेला चालत नाही, त्यामुळे घरातले जे पुरुष मंडळी आहेत त्यांना ओटी भरावी लागते देवीची. आणि देवीला पहिली पत्रिका आणि पहिली ओटी भरण्याचं कारण हेच असतं की आमच्यामध्ये असं मानलं जातं की कोणतेही मोठं कार्य करण्यासाठी किंवा विशेषतः लग्न करण्याच्या आधी देवाची परमिशन आणि आशीर्वादांनी सुरुवात केली तर ते काम खूप चांगल्या पद्धतीने पार पडतं. त्यामुळं आधी देवीची ओटी भरून आणि तिला पत्रिका देऊनच आम्ही शुभकार्याला सुरुवात करतो. तर गाईज, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्यात पण अशी पद्धत आहे का देवाला आधी पत्रिका देण्याची, हेही कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching, stay tune for next.